श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, तुमचं सुद्धा स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल, तुमचं कुटुंबसुद्धा स्वामींच्या कृपेने खूप छान चाललेलं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या आपल्या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर माझे वेळोवेळी आलेले अनुभवसुद्धा तुमच्याशी शेअर करत असते. इतरही धार्मिक माहिती मी आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांसाठी शेअर करत असते. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींशी सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला आजचा तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला मंडळी, आपण जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ स्वामीचरित्र सारामृता संबंधीचा संपूर्ण आणि सविस्तर माहितीचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही सुद्धा स्वामी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करणार असाल किंवा केलंही असेल तरीसुद्धा हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण का तर बरेच जण असं असतं की स्वामीचरित्र सारामृताची पारायणं करतात, अगदी दररोज एक पारायण असेल, अकरा असतील, एकवीस असतील, एकावन्न असतील, एकशे आठ पारायण करून देखील काही काही भक्त असे आहेत की त्यांना स्वामींचा अजिबात अनुभव आलेला नाही आणि मग ते कमेंट करतात की हे सगळं खोटं आहे किंवा याचे अनुभव काहीच येत नाहीत. तर मग काय होतं, आपल्याकडून अशा काही चुका होत असतात, काही नियम आपण पाळत नाहीत आणि मग त्याचा परिणाम म्हणून आपल्याला या सेवे सेवा ज्या करतो आपण किंवा हे पारायण वगैरे करतो तर त्याचा अजिबातच अनुभव येत नाही. आणि याचीच सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. जर तुम्ही सुद्धा स्वामीचरित्र सारामृत वाचायला किंवा पारायण करायला सुरुवात करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. अगदी सविस्तर माहिती जी मला सुद्धा अगोदर माहिती नव्हती पण आता मला सुद्धा माहिती झालेलं आहे, त्यामुळे म्हटलं की तुमच्याशी शेअर करावी आणि मला पूर्ण माहिती झाल्यानंतरच मी पारायण करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्या अगोदर मी कधी पारायण वगैरे करत नव्हते, पण जेव्हापासून मला माहिती झालं सगळं व्यवस्थित त्या तेव्हापासून मी पारायण करायला लागले. आता कसं आहे मंडळी की स्वामी सेवे स्वामी सेवेमध्ये कुठलेही सोपस्कार नाही आहेत, म्हणजे तुम्ही असंच करा, याच वस्तू हव्यात त्याच वस्तू हव्यात असं काही नाही, पण जे काही करत असाल ते तुम्हाला मनापासून करायचं आहे. तर तुम्हाला सांगते, स्वामीचरित्र सारामृत तुम्ही करताय आता किंवा केलंही असेल आणि जर तुम्हाला काहीच अनुभव आलेला नसेल तर तुमच्याकडून कुठल्या तीन चुका होतात हे तुम्हाला मी सर्वप्रथम सांगून घेते आणि त्या कशा चुका आपल्याला सुधारायच्या आहेत हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली चूक मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिली चूक काय होते की एखाद्या तुमच्या मैत्रिणीला म्हणा किंवा तुम्ही यूट्यूबवरती पाहून म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीत सोशल मीडियावरती कुठेही किंवा तुम्ही स शेजाऱ्यापाजाऱ्यांचे अनुभव ऐकून आता तुम्हाला कोणीतरी म्हटलं की हां आता मला असा असा प्रॉब्लेम होता आणि मी हे स्वामीचरित्र सारामृत केलं आणि तू सुद्धा कर, तुझा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, तर ही आपली सगळ्यात पहिली चूक असते की कोणीही आपल्याला सांगतं आणि आपण त्यानुसार ते करायला घेतो. पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, शंभर टक्के तुम्ही लक्षात ठेवायची आहे की जेव्हा तुम्हाला मनापासून वाटेल स्वामींची सेवा करावी आणि तुमचं मन तयार असेल की हो आता मी पूर्णपणे स्वामींच्या भक्तीत विलीन होणार आहे, तरच तुम्ही या सेवा करा. जर कोणीतरी सांगतंय, मी सांगते की करा तुम्ही हे पारायण, ह्याचं फळ मिळणार आहे आणि तुम्ही ते करणार आहात आणि तुमच्या मनात त्याच्याविषयी अजिबात भाव नाही आहे, विश्वास नाही आहे, तर या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घो घडणारच नाहीत, तुम्हाला त्याचा अनुभव कधीच येणार नाही. ही सगळ्यात पहिली चूक आपण नेहमी करत असतो की इतरांच्या सांगण्यावरून आपण पारायण करत असतो. तर ही सगळ्यात पहिली चूक आपली होत असते. त्यामुळे ही चूक लवकरच सुधारा तुम्ही. जर तुम्हाला पारायण करायचं असेल, तुमच्या मनातून खरंच तुम्ही अडचणीत असाल, दुःखात असाल आणि तुम्हाला मनापासून वाटत असेल की आर्ततेने आपण स्वामींना हाक मारावी आणि खूप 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 आतून मनातून तुम्हाला वाटत असेल. तर माझं सुद्धा असं झालं की जेव्हा मी ठरवलं होतं, जेव्हा मला मनातून वाटेल ना की मला पारायण करायचंच आहे तेव्हाच मी करणार आणि तेव्हाच मी केलं. आणि पारायणाच्या दुसऱ्या दिवशी, आता मी तो व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे, मी त्याची लिंक देईल. तर पारायणाच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा मी ते पारायण उचलायला लागले तेव्हा दिव्यामध्ये फूल तयार झालं होतं. इतर वेळी रोज दोन्ही टाईम आमच्या घरामध्ये दिवा असतो, पण कधीच तशा प्रकारचं फूल दिव्यामध्ये तयार झालं नव्हतं. आणि अचानक मी गेले, सहज म्हटलं आता दर्शन घ्यावं, नैवेद्य दाखवून आपली पूजा उचलावी पारायण पारायणाची. तेवढ्यात मी पाहिलं की दिवासुद्धा अखंड जळत होता, कारण दिव्यामध्ये मी तेल टाकलं होतं आणि दिव्यामध्ये फूलसुद्धा तयार झालं होतं. म्हणजे आपण मनापासून जर ती सेवा केली, विश्वासाने श्रद्धेने केली, निर्मळ अंतकरणाने केली, तर ती स्वामींपर्यंत पोहोचते आणि त्याचं फळ आपल्याला मिळतं, त्याचे अनुभव आपल्याला मिळत जातात. आता सगळ्यात पहिली ही चूक तुम्ही करू नका की कोणी सांगतंय म्हणून तुम्ही सारे स्वामीचरित्र सारामृत वाचायला घेऊ नका. आता त्यानंतर दुसरी चूक कुठली, तर दुसरी चूक अशी आहे, आणि पहिल्या चुकीच्या संदर्भातली दुसरी चूक म्हणजे आपण स्वामी सेवा जी आहे ती मनापासून करत नाही. आता मनापासून करत नाही म्हणजे कसं की आता आपण स्वामीचरित्र सारामृत वाचायला घेतलेलं आहे किंवा पारायण करायला घेतलेलं आहे आणि आपल्या मनामध्ये जर शंका आली की अरे मी हे केलेलं आहे तर मला खरंच अनुभव मिळेल का, खरंच स्वामी आहेत का, किंवा खरंच याचं फळ मला मिळेल का, अशी जर शंका तुमच्या मनामध्ये येत असेल तर त्या तुमच्या पारायणाला काहीच अर्थ नाही. जर तुम्ही एखादी गोष्ट करताय आणि त्या गोष्टीमध्ये जर तुम्हाला शंका असेल ना तर ती गोष्ट कधीच सक्सेस होत नाही. आता मी फक्त या पारायणाच्या बाबतीतच नाही म्हणत, आता तुम्ही एखादं कार्य करायला घेतलं आणि तुम्हाला वाटलं, समजा एखादा पदार्थ तुम्ही करायला घेतला, तुम्ही नवीन तो पदार्थ बनवताय, पहिल्यांदाच बनवताय आणि तुमच्या मनात शंका असेल अरे हा मला जमणार नाही, तर तो तुम्हाला कधीच जमणार नाही. पण तो तुम्ही पहिल्यांदाच बनवताय तरीही तुमच्या मनात आत्मविश्वास असेल की नाही नाही आता मी हा व्यवस्थितच बनवणार, तर तो नक्की छान बनेल. तसंच पारायणाचं सुद्धा आहे. जर तुम्हाला विश्वास आहे की स्वामी माझं सगळं ऐकणार आहेत, स्वामी सतत माझ्यासोबत आहेत, आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे स्वामी माझं साथ कधीच सोडणार नाही, स्वामींनी माझा हात घट्ट पकडलाय, मी त्यांचे पाय कधीही सोडणार नाही, त्यामुळे स्वामी सतत माझ्या पाठीशी आहेत एवढं मी विश्वासाने सांगू शकते. असाच विश्वास जर तुम्हाला पारायणाच्या बाबतीत असेल की आता मी स्वामींचं पारायण करते आणि स्वामी माझे साथ कधी सोडणार नाही, याचं फळ मला मिळेल, याचा अनुभव मला आल्याशिवाय राहणार नाही, माझ्या सगळ्या माझ्या आयुष्यात सगळं छान होईल स्वामींच्या कृपेने, जर असा विश्वास तुम्हाला असेल तरच तुम्हाला या पारायणाचं फळ मिळेल, या पारायणाचा अनुभव मिळेल. तर ही असते आपली दुसरी चूक की आपण मनापासून हे पारायण करत नाही आणि त्यामुळे मग आपल्याला त्याचा अनुभव येत नाही. आपल्या मनात शंकेची पाल चूक चुकली की समजायचं हे पारायण करून आपल्याला काहीही उपयोग नाही. ज्या दिवशी मनापासून तुम्हाला इच्छा होईल की आता हे पारायण मला करायचं आहे तेव्हाच तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आता तुम्ही खूप पारायणं केली, खूप अगदी एकशे आठ पारायणं झाली, पण ते मनापासून केली नाही, फक्त करायची म्हणून केली. आणि त्याचबरोबर तुम्ही श्री स्वामी समर्थ नामाचा जप एखाद्या संकटात सापडलात आणि अगदी एक माळी जप जर तुम्ही तो मनापासून केला, मनात कुठलीही शंका न आणता, तर तो जप जी आहे ती जी सेवा आहे ती स्वामींपर्यंत पोचेल, पण एकशे आठ पारायणाची तुमची सेवा स्वामींपर्यंत कधीही पोहोचणार नाही. त्यामुळे ही सुद्धा चूक सुधारा. जर तुम्हाला मनात शंका आली तर तुम्ही पारायण करू नका. हा, पण जर तुम्हाला विश्वास असेल की स्वामी नेहमीच माझ्या पाठीशी राहणार आहेत, स्वामी माझे साथ देणार आहेत, स्वामी सगळं माझ्या आयुष्यात व्यवस्थित करणार आहेत, त्यामुळे मी ही सेवा करते, स्वामींनी मला भरभरून दिलेलं आहे म्हणून ही सेवा करते, माझ्या आयुष्यात सगळं असंच छान राहावं म्हणून मी ही सेवा करते आणि त्याचे छान छान अनुभव मला आल्याशिवाय राहणार नाही, तरच तुम्ही ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतर आपली तिसरी चूक कुठली, तर आपण नेहमी आता आपल्या मित्रमैत्रिणींच्यात बसल्यानंतर सुद्धा आपले अनुभव आपण शेअर करतो, हे काही चुकीचं नाही की खरंच स्वामी आहेत आणि स्वामींनी खूप मला छान असा अनुभव दिलेला आहे, नेहमी स्वामी माझ्यासोबत आहेत, तर हे ठीक आहे की तुम्ही तुमचे अनुभव तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करू शकता. हे सांगितलं तर आपल्या स्वामी सेवेचा प्रसारच होणार आहे, चांगल्याच गोष्टी लोकांना ऐकायला मिळणार आहे. पण मी आज हे पारायण केलं, मी उद्या ते पारायण करणार आहे, मी एकशे आठ पारायण करणार आहे, मी रोज पारायण करते, मी रोज स्वामी चरित्र सारामृत वाचते, जर या गोष्टी सतत तुम्ही गवगवा करत असाल तुम्ही तुमच्या सेवेच्या, तुमचा तुमच्या भक्तीचा. आता तुम्ही म्हणाल तू काय करते, तर मी ही सेवेचा हा प्रसार करते, मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगते की या सेवा करते, पण मी उठसूट बाहेर कोणाला सांगत बसत नाही की शेजारच्यांना म्हणा किंवा नातेवाईकांना, नाही मी इतकी सेवा स्वामी सेवा करते, मी इतकी स्वा स्वामी सेवा करते. म्हणजे तुम्ही तुमच्या सेवेचा, तुमच्या भक्तीचा, स्वामींच्या सेवेचा कधीही गवगवा करू नका. आणि तुमच्यातला जो अहंभाव आहे की मी सेवा करते म्हटल्यावरती स्वामी माझ्या नेहमी सोबत राहतील, हा अहंभाव जो आहे तो मनातून काढून टाका. जर तुमच्या मनात अहंकार असेल ना तर स्वामींची कुठलीच सेवा तुम्हाला पावणार नाही किंवा कुठलाच अनुभव तुम्हाला येणार नाही. त्यामुळे स्वामीच्या सेवेचा गवगवा करू करू नका. जे तुम्हाला शक्य आहे तेवढी स्वामींची सेवा तुम्ही करा, त्याच्यातच तुम्ही सुद्धा समाधानी राहाल आणि स्वामींना सुद्धा तेवढीच सेवा तुमच्याकडून अपेक्षित असते. खूप काही जास्त करावं असं स्वामींचं नसतं, पण जितक्या तुमच्या अडचणी मोठ्या तितक्या आपोआप तुमच्या सेवा वाढत जातात. हे हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटची चूक कुठली आपण करतो, तर आता बऱ्याच ठिकाणी आपण ऐकतो की स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे, मग मांडणी नाही केली तरी चालते. हो, नाही केली तरी चालते. आता प्रत्येकाकडेच नाही केली तरी चालणार आहे. तर प्रत्येकाकडेच पाच फळे असतील. आता खूप जास्त आर्थिक परिस्थिती एखाद्याची बिकट असेल आणि त्यांना पाच फळे आणणे आवश्यक म्हणजे अशक्य असेल किंवा शक्य नसेल तर अशांनी काही नका करू. मी म्हणते तुम्ही अशा आता जी जशी मी मांडणी केली, जर तुम्हाला शक्य असेल ना, खरंच तुम्ही मनापासून करत असाल, तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच मी जशी मांडणी केलेली आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत होती तशा प्रकारे तुम्ही छान रांगोळी वगैरे काढून तुम्ही मांडणी करू शकता. पण ज्यांना शक्यच नाही त्यांनी किमान जेव्हा तुम्ही पारायणाला वाचणार बसणार असाल तर खाली छान एखादा पीस अंथरा, एखादं छान नवीन कार कोरं कापड अंथरा, त्याच्यावरती आपली पोथी ठेवा, धूप दीप अगरबत्ती लावा, देवाची त्या दिवशी छान पूजा करा. ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात त्या दिवशी धूप दीप लावा, छोटासा नैवेद्य दाखवा. अगदी काहीच नसेल तर गूळ, खडी साखर, खोबरं काहीही नैवेद्य स्वामींना चालतो. मी म्हणणार नाही तुम्ही स्वामींच्या आवडीचेच नैवेद्य करा, शक्य असेल तर हो, शक्य असेल तर नक्कीच करा. ते स्वामींसाठीही म्हणजे स्वामींच्या भक्तीसाठी चांगलं आहे, तुम्हाला लवकर स्वामी प्रसन्न होण्यासाठी चांगलं आहे. पण शक्यच नसेल तर रोजची भाजी भाकरीसुद्धा आपले स्वामी खूप आवडीने ग्रहण करत असतात. त्यामुळे कुठली साध्या पद्धतीने जरी केली तरी त्या पोथीचा मान आपल्याकडून राखता आला पाहिजे, त्या पो पोथीचा अपमान आपल्याकडून अवमान होता कामा नये. त्यामुळे पोथी छान अंथरा, त्या पोथीच्या अगोदर छान पूजा करून घ्या. पोथी पिसावर म्हणजे पीस अंथरा, त्याच्यावरती पोथी ठेवा, पोथीची पूजा करा, धूप दिवा अगरबत्ती लावा, नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर प्रेमाने ती पोथी हातात घेऊन वाचनाला सुरुवात करा. वाचनाला बसताना सुद्धा आसनावरतीच बसून वाचन करा. हे छोटे छोटे नियम जर तुम्ही पाळले तर तुम्हाला या स्वामीचरित्र सारामृताचा अनुभव शंभर ना एकशे एक टक्का आल्याशिवाय राहणार नाही. याचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे म्हणून तुमच्याशी शेअर करत आहे. तर ह्या अशा अशा छोट्या छोट्या चुका आपण करतो आणि त्यामुळे आपल्याला स्वामींचा अनुभव येत नाही. आपण प्रत्येक गोष्टी तुम्हाला सांगितलं, तुम्ही कुठलीही स्वामींची स्वामी सेवेत यायचं असेल तर तुम्हाला हा नियम एक पाळावा लागणार आहे की स्वामी सेवा करताय तुम्ही तर तुमच्या मनात इतरांविषयी द्वेष तिरस्कार असता कामा नये, तुमच्या तोंडामध्ये कधी अपशब्द असता कामा नये, तुमच्या म्हणजे सेवे सेवा तुम्ही करता त्याचा गौ गौगवा तुम्ही करता कामा नये, तुमचं मन आणि अंतःकरण हे नेहमी शुद्ध असावं तरच तुमच्या स्वामी सेवेला अर्थ आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटची चूक आता तुम्हाला सांगते. ह्या चार पाच चुका जर आपण टाळल्या तर नक्कीच आपल्याला याचा खूप छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर सगळ्यात शेवटची चूक ते म्हणजे आपण स्वामीचरित्र सारामृत करत असतो आणि आपल्या घरामध्ये नॉनव्हेज होत असतं. आता काही काहींचं असं असतं की मी खात नाही मग काय होणार आहे, असं नाही. ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर त्या दिवशी तरी किमान घरामध्ये नॉनव्हेज करू नका किंवा नॉनव्हेज केल्यानंतर घरात कधीही स्वामींच्या स्वामींची पूजा करू नका किंवा देव्हाऱ्याजवळ जाऊच नका असं तर म म्हणेल मी स्वामींचं त्या दिवशी, कारण इतका अवमान स्वामींचा होत असतो. स्वामींना मांसाहाराशी खूप तिटकार आहे, त्यामुळे तुम्ही कधीही मांसाहार केल्यानंतर पारायण करू नका किंवा पारायण केल्यानंतर घरामध्ये मांसाहार करू नका. ज्या दिवशी तुमच्या घरात कुठलेही नॉनव्हेज नसेल त्या दिवशी तुम्ही एकदिवसीय पारायण केलं, अगदी मनापासून स्वतःच्या स्वइच्छेने मनापासून शुद्ध अंतःकरणाने केलं तर ते एक दिवसाचं पारायणसुद्धा तुम्हाला खूप छान अनुभव देऊन जातं. मी तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही अकरा एकवीस एकावन्न एकशे आठ पारायण करा, एक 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 जसा वेळ मिळेल तसं प्रत्येक गुरुवारी जरी करत गेला, कारण बऱ्याचशा घरांमध्ये गुरुवारी नॉनव्हेज होत नाही, तर मग प्रत्येक गुरुवारी एक पारायण करत गेलं तरी तुमची कधी एकशे आठ पारायण होतील हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. एकदा हे पारायण आपण वाचलं ना तर पुन्हा पुन्हा ओढ लागते आपल्याला ते करण्याची. आणि जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा शक्य असेल तर तुमच्या घरातले वयोवृद्ध लोक, सासू सासरे असतील, मुलं असतील तर त्यांना ते ऐकायला बसवा. त्यामध्ये जे स्वामींच्या लीलांचं वर्णन केलेलं आहे ना, ते वर्णन जेव्हा आपण वाचतो ना तेव्हा अगदी अंगावरती शहारे आल्याशिवाय राहत नाही. एवढे स्वामींचे छान छान अनुभव स्वामी भक्तांचे स्वामींचे त्यामध्ये त्यांनी शेअर केलेले आहेत. एवढं सुंदर असं ते रा स्वामीचरित्र सारामृत आहे. तर अशा प्रकारे हे नियम पाळून तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला एकशे एक टक्का अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्याच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.